लक्ष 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 लक्ष.
दिनांक 15 एप्रिल 2025 हिरकणी फाउंडेशन आणि जागृत चैतन्य बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने महिला स्वयंरोजगार कौशल्य प्रशिक्षण पूर्ण झाल्याबद्दल प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम श्रीकृष्ण मंदिर, शिवाजी चौक, सिडको येथे उत्साहात संपन्न झाला. हिरकणी फाउंडेशन आणि जागृत चैतन्य बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 3 ते 6 महिन्याचे स्किल इंडियाच्या अंतर्गत विविध प्रशिक्षण देण्यात आले. महिला सबलीकरण व स्वावलंबनासाठी नाशिक महापालिकेच्या महिला बालकल्याण विभागाकडून स्वयंरोजगाराचे मोफत प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं राबवलं होतं. 3 ते 6 महिन्याच्या या प्रशिक्षणानंतर संस्थेच्या वतीनं आज प्रमाणपत्र वाटपाच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत महिलांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक सक्षमीकरणावर भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणराव सावजी यांनी भूषवले. भारतीय जनता पार्टी एसी सेलचे अध्यक्ष श्री कांबळे सर यांनी याप्रसंगी उपस्थिती लावली. तसेच याप्रसंगी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अध्यक्षा, माजी नगरसेविका सौ कल्पनाताई चुंबळे यांचा हिरकणी संस्थेच्या अध्यक्षा सौ डॉक्टर सौ शीतलताई यांनी साडी, शेला देऊन सत्कार केला. तसेच कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवरांचे डॉक्टर संजय विसावे, उपआयुक्त पशुसंवर्धन नाशिक यांनी सत्कार केला. तसेच सॉफ्ट झील टेक्नॉलॉजीचे कोऑर्डिनेटर जगदीश पाटील आणि तुषार पाटील सर, हिमगौरी मॅडम, आचल मॅडम यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लाभली. तसेच भाजपा सिडको नवीन नाशिक एचे अध्यक्ष रवीजी पाटील यांची व राजेंद्र जडे, भाजपा उपाध्यक्ष यांची उपस्थिती लाभली. तसेच गोविंदनगर ज्येष्ठ नागरिक संघाचे सरचिटणीस अशोकजी देवरे, नवनिर्वाचित अध्यक्ष श्री शर्मा सर व त्यांच्या पत्नी सविता शर्मा यांनी या कार्यक्रमाला येऊन शुभेच्छा दिल्या. तसेच श्रीकृष्ण मंदिर येथील हरिपाठाच्या महिला मंडळ व सर्व ट्रस्टी यांनी सुद्धा उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. परिसरातील माता भगिनींनी हिरकणी फाउंडेशनच्या माध्यमातून चालत असलेल्या सर्व प्रशिक्षणाची माहिती जाणून घेतली व आपल्या सुना व मुलींना या संस्थेच्या मार्फत या परिसरात प्रशिक्षण घ्यावे अशी मागणीही केली. महिला सबलीकरण व स्वावलंबनाचे हे पहिले पाऊल जागृत चैतन्य बहुउद्देशीय शिक्षण संस्था व हिरकणी फाउंडेशनने यशस्वी करून दाखवलं. या उपक्रमाअंतर्गत महिलांना स्वयंपूर्णतेकडे आत्मविश्वासाने वाटचाल करता यावी, त्यांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध व्हाव्यात हा उद्देश ठेवण्यात आला होता. उपस्थित महिलांनी या कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले व हिरकणी फाउंडेशनचे आभारही मानले. नाशिक महानगरपालिका महिला व बालकल्याण विभागाच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत हिरकणी फाउंडेशन आणि सॉफ्टझील टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहकार्याने नाशिकमधील महिलांना हे स्वयंरोजगारासाठी 3 ते 6 महिन्याचे प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये शिवणकाम, फॅशन डिझायनिंग व असिस्टंट ब्युटी थेरपिस्ट कोर्स यशस्वीपणे पूर्ण केलेल्या 100 महिलांना आज दिनांक 15 एप्रिल मंगळवार रोजी दत्त चौक, राणा प्रताप चौक, बडदेनगर, शिवाजी चौक, सावरकर चौक, पांगळेमळा या परिसरातील महिलांना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम श्रीकृष्ण मंदिर, शिवाजी चौक, सिडको येथे उत्साहात पार पडला. महिलांमध्ये आत्मनिर्भरतेचा विश्वास निर्माण करणारा आणि त्यांना सक्षम बनवणारा हा उपक्रम सर्व स्तरातून स्तुत्य ठरला आहे. ज्येष्ठ नागरिकांनी डॉक्टर सौ शीतलताई विसावे यांना भरभरून आशीर्वाद देत पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. यावेळी सॉफ्टझीलचे विशेष सहकार्य लाभलं. प्रशिक्षणाच्या trainer Priya madam, Mayuri madam, Swati madam यांनी संस्थेच्या अध्यक्षांचा विशेष सत्कार केला. डॉक्टर संजय विसावे, उपायुक्त पशुसंवर्धन यांनी आपल्या पत्नी हिरकणी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर सौ शीतलताई यांचे आजपर्यंत केलेल्या कार्याबद्दल कौतुक केलं व माताजींची प्रतिमा देऊन सत्कार केला. हिरकणी फाउंडेशन सदैव महिलांना आत्मनिर्भर बनवण्यास कटिबद्ध आहे, असे संस्थापिका सौ शीतलताई विसावे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. महिला स्वयंभू, स्वयंसिद्धा, सक्षम, स्वावलंबी, आत्मनिर्भर बनवणे हेच आमचं ध्येय या ब्रीदवाक्याला अनुसरून आयोजक संस्थापकांनी भविष्यातही असेच उपक्रम सातत्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त केला.
नमस्कार, मी डॉक्टर सौ शीतल विसावे, हिरकणी फाउंडेशन व जागृत चैतन्य बहुउद्देशीय संस्था यांची संस्थापिका अध्यक्ष. आज आपण सिडको येथील श्रीकृष्ण मंदिरामध्ये प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला माझ्या सगळ्या महिलांचा खूप सुंदर प्रतिसाद आपण बघितला. माझ्या महिला हिरकणी फाउंडेशनच्या माध्यमातून महापालिका सॉफ्टझील यांच्या संयुक्त विद्यमाने शिवण, पार्लर, फॅशन डिझायनिंग आणि कम्प्युटर कोर्स ह्या शिकल्या. 3 ते 6 महिन्याचं हे ट्रेनिंग होतं आणि ह्या ट्रेनिंगमध्ये 3 महिन्याचे काही कोर्स होते, 6 महिन्याचे काही कोर्स होते. त्याच्यात त्या प्रशिक्षित झाल्या. त्यांच्या सर्टिफिकेट वाटपाचा कौशल्य विकासाच्या अंतर्गत निर्माण झालेल्या प्रदान केलेल्या प्रशिक्षणाचं त्यांनी सर्टिफिकेट आजच्या दिनी घेतलं आणि जवळजवळ 100 विद्यार्थिनी आज प्रशिक्षित होऊन सर्टिफिकेट घेऊन गेल्या. आणि माझं ह्या कार्यक्रमाच्या उद्देशाने त्यांना बोलवण्यामागचं आणि सांगण्यामागचा एकच उद्देश आहे की इथून पुढील काळातही आपल्याकडे हे प्रशिक्षण होणार आहे, तरी तुम्ही ज्या कोणी महिला तुमच्या मैत्रिणी राहिल्या असतील तर त्यांना तुम्ही ह्या कार्यक्रमाला जॉईन व्हा. जे कौशल्य विकास प्रशिक्षण मोदी सरकारद्वारे स्किल डेव्हलपमेंट इंडियाचं जे उपक्रम चालू आहे हिरकणी फाउंडेशनच्या माध्यमातून, जागृत चैतन्य फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर संजय विसावे व सौ शीतल विसावे नाशिकमध्ये हे कार्य करत आहेत. तर तुम्ही आमच्या हिरकणीला नक्की जुळा आणि आमच्या हिरकणीच्या माध्यमातून कुशल व्हा, कुशल कौशल्य तुमचं निर्माण करून प्रशिक्षित व्हा, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहाल आणि प्रशिक्षित होऊन तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिल्या, स्वावलंबी झाल्या तर तुमच्या अस्तित्वाची जाणीव तुम्ही जगाला करून द्याल. कारण मी स्वतः एक साधी 12वी झालेली महिला होती आणि माझ्या शिक्षणाने मी आज निपुण झाली. माझ्या मिस्टरांनी मला साथ दिली. मी आज D.Ed, BA, B.Ed, MSW with PhD आहे आणि मी माझ्या दोन संस्था सक्षमपणे सांभाळते आहे. माझा स्वतःचा रोजगारही मला मिळालेला आहे, माझं स्वतःचं अस्तित्वही मला मिळालेलं आहे आणि हाच प्रयत्न आहे आमच्या हिरकणीच्या माध्यमातून सगळ्या महिलांना देण्याचा की काही कारणास्तव बाळ, घर, बाकीच्या गोष्टी जबाबदाऱ्या ज्या असतात तर त्यातून तुम्हाला बाहेर पडता येत नाही. आज आमच्या इथे खऱ्या अर्थाने एक हिरकणी इथे प्रशिक्षित झालेली आहे आणि तिने तिच्या बाळाला पोटात असताना आमच्याकडे सर्टिफिकेट कोर्स केला कौशल्य विकासाचा आणि आज सर्टिफिकेट घेण्यासाठी ती बाळासह इथे आलेली आहे. बाळाची आजी, बाळाचे पप्पा आणि बाळाची आई सुद्धा तुम्हाला दिसत आहेत आणि मी त्यांचं असंच स्वागत करते. माझ्या महिलेला, माझ्या हिरकणीला मी तिला शुभेच्छा देते की पुढील काळामध्ये बाळ मोठं झाल्यानंतर तिने स्वतःच्या पायावर उभं राहावं. आता आम्ही तुम्हाला शिवणाची सुद्धा कामं आणलेली आहे, शिलाईची कामं आणलेली आहेत. तर संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण नाशिकमध्ये गोधडी शिवणे, त्याच्यानंतर योगा मॅट शिवणे आणि दुपटे शिवण्याचा एक प्रशिक्षणाचा कार्यक्रम आम्ही घेतला मागच्या आठवड्यात आणि त्या अनुषंगाने घरी बसल्या तुम्हाला काम मिळणार आहे आणि रोजगार मिळणार आहे अशी आमची सदिच्छा आहे. तर तुम्ही संस्थेला जुळून ते नक्की घ्या. धन्यवाद, धन्यवाद.
हिरकणी फाउंडेशन आणि जागृत चैतन्य बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं नाशिक महानगरपालिका यांच्या माध्यमातून कौशल्य विकास जो कार्यक्रम आहे पंतप्रधानांचा, त्याचं प्रशिक्षण गेले काही दिवस चालू होतं, ते संपन्न झालं आणि त्याचे प्रशस्तीपत्रक वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला गेला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या ज्यांनी ज्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि ज्यांनी प्रशिक्षण दिलं या सगळ्यांशी संवाद साधता आला. या संस्थेच्या ज्या प्रमुख आहेत शीतलताई विसावे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं. मी त्यांच्या संस्थेच्या त्यांना आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सदस्यांना मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांनी या प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतला आणि ज्यांनी प्रशिक्षण देताना प्रशिक्षणामध्ये सहभाग दिला देतानाचा त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. नाशिकचा विस्तार खूप मोठा झालेला आहे. ज्यांनी निश्चित प्रशिक्षण घेतलं आहे, ज्यांना आज प्रशस्तीपत्रक मिळाले, त्यांनी ज्या ज्या त्यांच्या कौशल्य हस्तगत करणारे जे काही ते व्यवसाय करणार आहेत त्यांना व्यवसायाला चांगली संधी नाशिकमध्ये आहे आणि त्यांना ज्या काही अडचणी येतील त्या संस्थेच्या वतीनं आणि आम्ही स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि त्यांना त्या ठिकाणी अधिक सक्षम होण्यासाठी, महिला सबलीकरणासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये आमचंही सगळ्यांचं योगदान असेल. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव राजश्री कदम. मी पण समाजकार्य करते, ताईंसारखंच माझंही कार्य आहे आणि ताईंचं कार्य तर खूप सुंदर आहे. मी ताईंना चांगली माझी मैत्रीण पण माझी मोठी बहीण पण समजते आणि यांचं काम इतकं छान आहे की एवढ्या महिलांना यांनी ट्रेनिंग दिलं, इतक्या महिलांना यांच्या चैतन्य फाउंडेशन तर्फे, बौद्ध संस्थेतर्फे सगळ्या महिलांना ट्रेनिंग वगैरे दिलं आणि सर्टिफिकेट वाटप केले. तर असं माझं मत आहे, सगळ्यांनी ताईकडे लक्ष द्यावं आणि ह्या इलेक्शनच्या वेळेस ताईलाच निवडून द्यावं.
Nashik Laksh news bureau report, Nashik.